नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. माऊली हो, सध्या नवरात्रीचं वातावरण सुरू आहे. सगळीकडे देवीच्या, आपल्या कुलदेवीच्या, आपापल्या आराध्य देवीच्या भक्तीचं सगळीकडे वातावरण आहे. आनंदी आनंद आहे. देवीची, भगवतीची, आपल्या आईची आपल्यावर कृपा आहे. अशा आता <clears throat> म्हटलं चला तुम्हा सगळ्या लोकांना काही विशेष मंत्र देऊया. तर यात आपण हे दोन मंत्र बघत आहोत. गणाधिपतये नमो नमः, महाकालिके नमो नमः, आणि दुसरा मंत्र आहे ओम नमश्चंडिकायै. ओम नमश्चंडिकाईबद्दल मागेच सांगून झालेलं आहे की मार्कंडेय ऋषींनी जे देवीचं स्तोत्र लिहिलेलं होतं त्या देवीच्या स्तोत्रामध्ये 27 वेळा ओम नमश्चंडिकायैचा उल्लेख केलेला आहे. तर जसे आपले जन्मनक्षत्र असतात 27, त्या 27 जन्मनक्षत्रांना वेगवेगळ्या <clears throat> मंत्रांमध्ये हे गोपलेलं आहे स्वतः मार्कंडेय ऋषींनी. त्यामुळे ह्या मंत्राचं अनन्यसाधारण महत्त्व आहेच. पण हा जो आहे गणाधिपतये नमो नमः महाकालिके नमो नमः, हा मंत्र का, तर याची थोडक्यात कथा आपण अशी समजूया. गणपती, हनुमान, भैरव आणि अन्य अंशावतार हे माताचे म्हणजे आदिशक्तीचे हे जे आहे हे परिवार आहे, हे परिवार मानले जातात. नवरात्रीतला पहिला दिवस जो आहे तो आईला समर्पित आहे, मातेला समर्पित आहे, देवीला समर्पित आहे. आणि <clears throat> सामान्य उरलेले जे दिवस आहे ते परिवारातल्या सदस्यांचे आहेत. तर सौभाग्याने तुमच्या जर कधी भाग्यात असेल आणि तुमचं जर कधी ऋग्वेद वाचणं झालं, तसं ते अशक्य आहे आजच्या कलियुगाच्या धकाधकीच्या धावपळीच्या युगामध्ये वेद वगैरे वाचत बसणं फार शक्य नाही आहे. इथे लोक मोठ्या पोस्टसुद्धा लवकर वाचत नाही, वेद वगैरे वाचणं तर फार लांब राहिलं. तर तुम्हाला कधी शक्य झालं किंवा ज्यांनी कोणी ऋग्वेद वाचलेला आहे त्यांच्याकडनं तुम्हाला लक्षात येईल गणाधिपतये नमो नमः महाकालिके नमो नमः हा किती शक्तिशाली मंत्र आहे ते. मग याच्यामध्ये काय असेल, बाह्य बाधा असेल, अज्ञात शत्रू असेल, कोणाचा मतिभ्रम झालेला असेल, कोणाला एकाकीपणा खात असेल, कोणाला सुखाची कमतरता असेल, तर आणि आपल्याकडनं काही अज्ञातवश पाप घडले जातात. जसं आपण रस्त्याने चाललो आहोत, आपल्या पायाखाली किडामुंगी जीव येतात, आपण वाहन चालवत आहोत तर वाहन चालवताना सुद्धा असं काही किडामुंगी जीव किंवा कधीकधी एखादं कुत्रं मांजरसुद्धा उडवलं जातं किंवा असे अचानक काही गोष्टी अपघात घडले जातात, ज्याचं आपण आपला प्रवासाकडे लक्ष देतो, त्यामुळे त्या घडलेल्या दुर्घटनेकडे आपण जास्त लक्ष करत नाही, थोडा वेळ विचार करतो, निघून जातो पुढे.
तर हे जे काही अपराध घडतात या सगळ्यांवर हा जो मंत्र आहे गणाधिपतये नमः महाकालिके नमः हा रामबाण औषध आहे. जसं ओम नमश्चंडिकायै उच्चारित केल्याने आपण 64 योगिनी, भैरव, कुबेर, काल, यम, चंद्रमा, वरुण, पितर, वसू आणि दसमहाविद्या ह्या शक्तींना आपण जागृत करतो. इतका हा छोटासा मंत्र पण एवढं सगळं कारकत्व स्वतःमध्ये सामावलेलं आहे. तसाच गणाधिपतये नमः महाकालिके नमः संपूर्ण वेदांग जागृत करून देतो. कारण <clears throat> Shri Ganesh हे स्वतः वेदमूर्ती आहेत, अथर्ववेद आहेत, क्रियेचे कारक आहेत. गणपती बाप्पांबद्दल एक पौराणिक कथा आहे. जेव्हा महाराज सगर यांच्याकडे एका यज्ञासाठी भगवान श्री गणेशाला आमंत्रित केलं होतं, पण ते गेले नाही. तेव्हा त्यांना मनवण्यासाठी, त्यांना त्या यज्ञामध्ये घेऊन जाण्यासाठी स्वतः <clears throat> भगवान श्रीहरीसुद्धा गेलेले. तेव्हा भगवान श्रीहरींचा मान राखण्यासाठी गणपती बाप्पांनी अट ठेवली की मला कोटी सूर्य जे आहे ते अर्पण करा. तेव्हा भगवान श्रीहरींनी 1 करोड सूर्य जेव्हा गणपती बाप्पांना अर्पण केले तेव्हा गणपती बाप्पा प्रसन्न होऊन त्या यज्ञाला गेले. म्हणून तर आपल्याकडे प्रार्थनेत म्हटलं जातं कोटी सूर्य समप्रभ, म्हणजे ज्यांना कोटी सूर्यां अर्पण केल्यामुळे जे कोटी सूर्यांचं तेज प्राप्त झालं आहे, कोटी सूर्य सम, कोटी सूर्यांच्या समान ज्यांची प्रभावळ आहे, असे ते श्री गणपती बाप्पा आपल्या सर्वांचे लाडके. असा तो सगळा विषय आहे. खूप मोठी कहाणी आहे. जसं आपण म्हणतो हरी अनंत हरिकथा अनंता, त्या पद्धतीने या दोन मंत्रांचं हे खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. गणाधिपतये नमः महाकालिके नमः आणि ओम नमः चंडिकायै म्हणत राहा, कुठल्याही कामनेशिवाय म्हणत राहा, मग अजूनच फलद्रूप होतात. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत नमो आदेश. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय माता कुलस्वामिनी.